बीएमसीसमोर मराठा समाजानं भगवा फडकवलाय. लाईटच्या खांबावर हा झेंडा फडकवलेली आपण दृश्य पाहू शकतोय. ही दृश्य आहेत बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या मुख्यालयासमोरची. सीएसटी स्टेशन बाहेर ही तुफान गर्दी झाली आहे. बीएमसी समोर लाईटच्या खांबावर मराठा आंदोलकांनी झेंडा फडकवलाय. झेंडा फडकवत असताना जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात येते. एक मराठा लाख मराठा अशा आशयाच्या घोषणा सध्या या ठिकाणी मराठा बांधवांकडून देण्यात येतात. गेल्या 3 दिवसांपासून हे आंदोलन सुरू आहे. सीएसएमटी स्टेशन असो किंवा स्टेशन बाहेरचा परिसर असो, त्याचसोबत बीएमसीचं मुख्यालय जी इमारत आहे त्यासमोर मराठा बांधवांची ही मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आपण पाहतोय. आणि या रस्त्यावरील लाईटचा जो खांबा आहे त्यावर मराठा बांधवाकडून भगवा फडकवण्यात येतो.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.